संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न विचारू का?
कुठला?
दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दलचा.
जसे बाहुबलीने कटप्पाला का मारले हे कळायला आपल्याला 4 वर्ष लागली, तसेच संपूर्ण महाराष्ट्राला 26 ऑगस्ट 2001 पासून पडलेला एक प्रश्न म्हणजे दिघे साहेबांचा मृत्यू झाला तरी कसा? तब्बल 23 वर्षापासून पडलेल्या या प्रश्नाचे उत्तर आता आपल्याला भेटू शकते dharmveer 2 या चित्रपटातून. जर या प्रश्नाचे आपल्याला उत्तर भेटले तर महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठे बदल होऊ शकतात. बहुतेक त्यामुळेच विधानसभा निवडणुकीच्या पहिले dharmveer हा चित्रपट प्रदर्शित करण्यात येत असावा.
तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला सारून हिंदुत्वाला मिठी मार.
dharmveer 2 या चित्रपटामध्ये असे काही संवाद आपल्याला बघायला मिळतात, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू असलेल्या राजकारणाची एक आठवण होते. 2 वर्षापूर्वी झालेल्या मालेगावच्या सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले होते, आनंद दिघेंसोबत झालेल्या घटनेचा मी साक्षीदार आहे. वेळ आल्यावर मी बोलेल, मग तर भूकंपच होईल. त्यामुळे दिघेंच्या मृत्यूबाबत पुन्हा संशय निर्माण झाला. त्यामुळे आता पुन्हा एकदा dharmveer या चित्रपटामुळे राजकारण.